पुण्यातील राजगुरुनगर येथे एक अतिशय खळबळजनक घटना घडलेली आहे. आठ आणि नऊ वर्षीय अशा दोन सख्या बहिणींसोबत असं घडलेलं आहे. आपण महाराष्ट्रात परप्रांतीयांना का विरोध करतो आता ते तुम्हाला या घटनेनंतर सुद्धा समजेल. बरं, असं नाही की सर्व परप्रांतीय असे आहेत, परंतु अशा परप्रांतीयांमुळे महाराष्ट्रीयन नाव असं खराब होत आहे असं तुम्हाला वाटत नाही का? ते आम्हाला तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की जरूर कळवा. आणि या घटनेनंतर अक्षरशः त्या नराधमाला फाशीही झालीच पाहिजे अशा कमेंट्स, तीव्र प्रतिक्रिया युजरांनी केलेल्या आहेत. आता दोघीही बहिणींचे मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडले. राजगुरुनगर शहरातून दोघी बहिणी काल बेपत्ता झाल्या होत्या. बरं, हे कुटुंब इथे पुण्यात जे आलं होतं राजगुरुनगर परिसरात, ते फक्त मोलमजुरी करून आपलं पोट भागवत होतं. परंतु काल दुपारी घराजवळ खेळत असताना दोन्ही चिमुकल्या बहिणी बेपत्ता झाल्या होत्या. आता त्यांचा शोध घेतल्यानंतर रात्री राजगुरुनगर शहरला शहरालगत एका इमारतीच्या बाजूला दोन्ही मुलींचे मृतदेह एका ड्रममध्ये, जो पाण्यानं भरलेला ड्रम होता, त्या ड्रममध्ये छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडले. दोघीही बहिणींचे मृतदेह सापडल्याने कुटुंबियांना एकच धक्का बसला होता. आता तो परप्रांतीय कोण होता ते सुद्धा आपण पाहूयात. परंतु इथं आपल्याला एक गोष्ट समजत नाही की त्या परप्रांतीयाचं नाव पोलिसांनी समोर अद्याप का आणलेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार राजगुरुनगर शहरातील वाडा रोड परिसरातील या कुटुंबियांच्या घरच्या घराच्या वर, म्हणजेच जे कुटुंब होतं त्याच्या आजूबाजूला किंवा घराच्या वर एखादी त्याची रूम असेल किंवा त्याचं घर असेल, तो तिथे आचारी राहायला आला होता. त्यानेच या बहिणींची हत्या केल्याचे तपासात उघड झालेलं आहे. या आचार्याने दोन्ही बहिणींना गोड बोलून स्वतःच्या घरात आणले आणि तिथं सुरुवातीला एका बहिणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी तिने विरोध केला आणि आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. आपलं भिंग फुटेल या भीतीने त्याने एका बहिणीची हत्या केली. त्यानंतर दुसरी बहिणीमुळे घडलेला सगळा प्रकार उघड होईल या भीतीने त्याने तिचाही तशाच प्रकारे जीव घेतला. यानंतर मृतदेहांची विल्हेवाट लावण्यासाठी घरालगतच्या इमारतीजवळ ड्रममध्ये मृतदेह टाकून दिले. राजगुरुनगर पोलिसांकडे सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा दाखल होता. या तपासात हा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी आचार्याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. तर बहिणींची जे मृतदेह शवविच्छेदन अहवालासाठी पुण्याच्या ससून रुग्णालयात पाठवण्यात आले होते आणि या अहवालातून नेमकं काय काय घडलेलं आहे हे स्पष्ट होणार आहे.
तर अशा प्रकारचे अनेक नराधम सध्या महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर आहे, त्यांना त्वरित शिक्षा का मिळत नाही अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. बरं, त्या दोन चिमुकल्या मुलींची यामध्ये काय चूक होती? तर या नराधमाला फाशी ही झालीच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.